आता तृप्तीने सगळी तयारी केलेली आहे ऑलरेडी, तर आपण बघून घेऊया काय तयार केलेली आहे.
5, 4, 3, 2, 1.
4 3 2 1.
Happy new year!
Happy new year. तर हॅपी न्यू इयर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या न्यू ब्लॉगमध्ये. आणि याचा ब्लॉग असणार आहे 2026 हॅपी न्यू इयर मित्रांनो ॲडव्हान्समध्ये. आणि आज आहे 31 डिसेंबर आणि आज आम्ही काय करणार आहे तो तुम्हाला समजेलच पुढे. तर उद्या असणार आहे 1 जानेवारी 2026, तर नवीन वर्षाची सुरुवात असणार आहे. मग चालू करा या आजच्या ब्लॉगला. तर आज 31 डिसेंबर आहे आणि उद्या असणार आहे 1 जानेवारी 2026. तर नवीन वर्षाचं सुरुवात. मग 2025 तुझा कसा गेलेला आहे आणि 2026 मध्ये तू काय करणार आहेस? तुला आ एन्जॉय आणि काय करणार आहेस?
एन्जॉय. एन्जॉय. लग्न.
लग्न. <laughs> मग छोटंसं आमच्या लग्न आहे मित्रांनो. मग छोट्याशा लग्नाला यायला लागते 100%. आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजेच 31 डिसेंबर. तर आज आम्ही 31 डिसेंबर कसा साजरा करणार आहोत हे नक्की पहा. आणि बरेच जण 31 डिसेंबर साजरा करतात, कोण कोण पार्टी करतं, भरपूर लोक एन्जॉय करतात 31 डिसेंबर. तर चला बघूया आपण पण कसं करतोय ते बघण्यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. चला तृप्तीला विचारूया आज काय असणार आहे आणि तिच्या मनात काय आहे, बोल.
तर आज आहे वर्षातला शेवटचा दिवस म्हणजे 31 डिसेंबर. आणि या 2025मध्ये आम्हाला काय काय अनुभव आले, काय काय मिळालं, काय काय वाईट प्रसंग आले हे आम्ही तुम्हाला शेअर करणार आहोत. आणि येणारं पुढचं जे वर्ष असणार आहे 2026, तर आत्ता या व्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला जे शेअर करणार आहोत म्हणजे 2025 आम्हाला जे कसं गेलं, परत 2025मध्ये आम्हाला हे मोठं गिफ्ट मिळालं <laughs> म्हणजे आमचं शौर्य आमच्या लाईफमध्ये आला, बऱ्याच गोष्टी आहेत त्या आम्ही तुम्हाला शेअर करणार आहोत.
बऱ्याचशा गोष्टी आहेत.
तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला.
तर मित्रांनो आता तृप्तीने सगळी तयारी केलेली आहे ऑलरेडी, तर आपण बघून घेऊया काय तयार केलेली आहे.
कसं झाले?
मस्त, एक नंबर बच्चा, खूपच भारी छोटंसं एक सेलिब्रेशन केलेलं आहे आम्ही नवीन वर्षासाठी. तर हे सगळं क्रेडिट तृप्तीला जाते, खूप भारी केलेस.
तर आता आम्ही हे सेलिब्रेशन जे करणार आहोत ते एक छोटंच असणार आहे, सिम्पल बट स्वीट. तर कसं वाटलं तुम्हाला हे नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आम्ही दोघेजण मिळून कसं सेलिब्रेट करतोय हे तुम्ही नक्की बघा. तर आत्ता वाजलेत रात्रीचे 11:45, 15 मिनिटं राहिलेली आहेत उद्याचा दिवस येण्यासाठी. आता काउंटडाऊन चालू करू आम्हीच.
तर मित्रांनो, आता आम्ही बसलेलो आहोत, सगळी तयार झालेलं आहे. थोडा वेळ बाकी आहे 12 वाजायला. मग आम्ही तुमच्याशी आमच्या 2025ची जे आमचा अनुभव आहे, तर आम्हाला कसा गेला 2025 हे तुम्हाला सांगू. तर 2025 हे खूप म्हणजे चांगलाच गेला आम्हाला पूर्णपणे. सगळ्यात मोठं गिफ्ट म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही बघितलाच असेल व्लॉगमध्ये, तर आमचा मुलगा शौर्य, आमचा बाबू, एक हे मध्ये सगळ्यात सगळ्यात मोठं गिफ्ट.
<laughs> हे 2025 मध्ये मिळालेलं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे.
प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, ज्यांचं ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे, जे जे नवीन नवीन कपल आहेत, त्यांचा हे सर्वांचीच इच्छा असते की आम्हाला एक चांगला गोंडसचा एक मुलगी किंवा मुलगा असावा. तर देवकृपाने आम्हाला एक मुलगा झालेला आहे. तर आम्ही प्रचंड आभारी आहोत देवांचे आणि सर्व.
आणि खूप खुश आहोत सगळ्यात महत्त्वाचे.
हां.
शौर्यबरोबरच म्हणजे या 2025मध्ये शौर्य तर आम्हाला मिळालाच, पण त्याच्याबरोबरच भरपूर काही गोष्टी झाल्या आहेत आमच्या आयुष्यामध्ये या 2025मध्ये. खूप छान झाल्या आहेत, वाईट पण झालेले आहेत, पण ते प्रत्येकाच्याच असतात. थोड्या वाईट, थोड्या चांगल्या, ह्या दोन्ही गोष्टी आम्ही दोघांनी मिळून अनुभवलेल्या आहेत.
येस, बरोबर.
पण 2025 स्टार्टिंगपासून आम्हाला खूप छान छान आम्ही गोष्टी केल्या. आम्ही फिरायला गेलो बाहेर, आपण ह्याला गेलेलो कुठे ते वॉटर पार्कला गेलेलो आम्ही.
होय. हां.
परत आम्ही त्याची रील केलेलीच आहे इन्स्टाला.
वॉटर पार्क, लोणावळ्याचं वॉटर पार्कला गेलतो आम्ही, वेट अँड जॉयला.
परत हां, वेट अँड जॉयला इकडे गेलेलो. परत आम्ही मालवणला गेलो, मालवण ट्रिप झाली. परत आपण कुठे गेलेलो?
बऱ्याचशा गोष्टी बऱ्याच ठिकाणी गेलो, आता लक्षात नाहीत, पण आम्ही आता रिसेंटलीच ब्लॉगला चालू केलं आहे आणि एक आता एक 7-8, 10
हां, बऱ्याच ठिकाणी आपण गेलेलो. त्यावेळेला असं म्हणजे कल्पना आली नाही की व्हिडिओ बनवावा किंवा काही करावं, त्याचा व्हिडिओ झाला नाही.
बनवावं असं. तर
पण आम्ही ह्या गोष्टी तुम्हाला आत्ता सांगतोय, ह्या आम्ही गोष्टी केलेल्या आहेत. आम्ही गेलेलो बहुतेक इकडे फिरायला, इकडे तिकडे भरपूर ठिकाणी गेलेलो आम्ही फिरायला, एन्जॉय केला.
ऑलरेडी. हां.
परत बऱ्याच वस्तू घेतल्या.
येस.
रोहितसाठी आम्ही नवीन PC घेतला, बरोबर का? आणि काय घेतलं का?
बरोबर आहे. आणि काय घेतलं का?
सॉरी, सॉरी.
आणि काय घेतलं का?
अरे अजून काय काय घेतलं असं मला म्हणायचं होतं रे.
हां, कानपट मामाला. हो का, मग कसं करतात. तर मित्रांनो,
तर आम्ही भरपूर गोष्टी सुद्धा घेतल्या 2025 मध्ये. मला माझ्या नवऱ्याने म्हणजे माझ्या शौर्य
येस, शौर्य शौर्य
म्हणजे माझ्या रोहितने मला नवीन iPhone 16 घेऊन दिला. स्वतःपेक्षा वरच्या मॉडेलचा घेऊन दिला त्याने मला फोन, कारण तो स्वतःला 17 घेणार आहे प्रो, त्यामुळे मला 16 घेऊन दिला.
असं मी घेणार आहे मित्रांनो, iPhone 17 Pro घेणार आहे. कारण का मी बराच वेळ मी घेतलेला, मी पेशंट ठेवलेला आहे की घेतली तर आता प्रो सिरीजमध्येच घ्यायचं.
2025 मध्ये आम्ही या घरी म्हणजे आमचं घर व्हायचं होतं. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे घर 2025 मध्ये झालेलं आहे.
घर.
आम्ही गोव्याला गेलो होतो फिरायला. त्याच्यानंतर आम्ही काश्मीरला आपण कधी गेलेलो? इथल्या घरात, जुन्या घरात असताना ते 23ला गेलेलो काश्मीरला आम्ही.
2023ला गेलो आम्ही.
त्याचे फोटो आम्ही इन्स्टाला टाकलेतच.
त्यावेळेला एवढं काय असं डोक्यामध्ये आलं नाही की बाबा आपण व्लॉग करायला पाहिजे किंवा काहीतरी करायला पाहिजे, असं काय आलं नाही. त्यामुळे आम्ही त्याची रील खरं तर सॉरी त्याचा व्लॉग आम्ही करायला पाहिजे होता. तो एकदम भारी झाला असता, <laughs> बघायला सुद्धा तुम्हाला आवडलेला असता. आम्ही भरपूर ठिकाणी गेलेलो, काश्मीरला गेलेलो, आपण कुठे आणि गेलेलो?
भरपूर काश्मीर, लेह लडाखला गेलतो, परत वाघा बॉर्डरला गेलतो, जम्मू काश्मीरला गेलतो, उदयपूरला गेलतो, राजस्थानला गेलतो.
हां. पंजाबमध्ये आम्ही भरपूर एक 15-20 दिवस गेलेलो त्या ट्रिपसाठी.
होय, ट्रिपसाठी.
म्हणजे आम्ही फॅमिली सगळी पूर्ण गेलेलो.
लग्नानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही ट्रिप काढलेली.
गेलेलो. हां.
तर मित्रांनो, तृप्तीनं जसं सांगितलं असेल, पण प्रत्येकाच्या आयुष्यात अपडाऊन असतातच. 2025 साली म्हणजे पूर्णचपणे एकदम बेस्टच गेला आहे, सगळ्या गोष्टी आमच्यासोबत चांगलंच झाल्या असं काय नाही. वाईट पण गोष्टी झाल्या, थोडा फायनान्शियल प्रॉब्लेम पण आलेला, ते काय प्रत्येक आयुष्यात प्रत्येक जणांच्यात असतेच, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात असतेच, त्याचा काय विषय नाही. पण त्यातून आपण बाहेर कसं पडायचं हे आपल्यावरती डिपेंड आहे. आणि as we are couple we manage it, आणि आम्ही ते मॅनेज करतोच, काय त्याचा काय प्रॉब्लेम नाही. आणि आमचा घरच्यांना पण आम्हाला सपोर्ट आहे बऱ्याचशा गोष्टीत, सगळ्याच गोष्टीत. पण
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण 2025 मध्ये व्लॉग चॅनल परत चालू केलं.
हां हां,
आम्ही केलेलंच ऑलरेडी 2025 मध्येच.
सुरुवात केलेलंच, पण आम्ही थोडं ब्रेक घेतलं कारण का तृप्ती प्रेग्नेंट होती आणि हां
सुरुवातीला आम्ही नवीन प्रेग्नेंट होतो, त्यामुळं नवीन घरात आपण ज्यावेळेला राहायला आलो त्याच वेळेला आम्ही केलेलं. म्हणजे मी त्यावेळेला नुसतं प्रेग्नेंटच होते, त्यावेळेस आम्ही 2 व्हिडिओ टाकलेले होते. त्याच्यानंतर आम्ही स्टॉप केला. मग प्रेग्नेन्सी सगळं पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर ना
कारण का तृप्ती प्रेग्नेंट होती, कारण का जास्त दवाखाना तुम्हाला माहिती असेल प्रेग्नेंट झाल्यावरती किती हे हेडेक असतं सगळं, म्हणजे येणं जाणं, दवाखान्याला जावा, हे झालं ते झालं, ह्याचा एक्सरे काढा, त्याचा एक्सरे काढा, बऱ्याचशा गोष्टी असतात. पण ते आम्ही म्हणजे आम्ही आता पूर्णपणे यंग एजमध्येच आमचं वी आर मॅरिड. बऱ्याचशा गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या. आणि असं नसतं की लईच क्रिटिकल असतं, लईच अवघड असतं, असं काही नाही. म्हणजे डिपेंड करतं की सिच्युएशन काय आहे आणि आपण ती कशी हँडल करणार आहोत. तर ह्या गोष्टी सगळ्या मॅटर करतात. आणि येस, we totally enjoyed 2025, आणि असंच आम्ही 2026 पण एन्जॉय करू, जास्त करू.
एन्जॉय करू ह्याच्यापेक्षा जास्त, कारण आता आम्ही व्लॉग करायला चालू केलाय परत एकदा 2025 मध्येच.
आणि येस येस
आणि 2025 मध्ये आम्ही जो व्लॉग चालू केला आता रिसेंटली चालू केला आम्ही, म्हणजे भरपूर काही वर्ष वगैरे काही झालेलं नाही, मला वाटते फक्त 4-5 मंथ झाले असतील.
येस येस आणि येस, आम्ही हे एन्जॉय करतोय, जे आम्ही ब्लॉगिंग करतोय ते एन्जॉय करतोय, ठीक आहे ना की आम्ही हे सगळ्या गोष्टी पैशासाठी करत आहोत. We are financially stable.
फक्त एन्जॉयसाठी.
फक्त आम्ही एक असंच एक ट्रेंड आहे आणि एक आम्ही ॲज अ कपल आम्हाला सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला आवडतात आणि तेच आम्ही आता एक्सप्लोअर करत आहोत.
एन्जॉय हां. आणि आम्हाला दोघांनाही
कारण का गेले 2-3 वर्ष आम्ही पूर्णपणे बिझी होतो, बाकीच्या गोष्टी सगळ्या होत्या आणि घराचं पण आमचं सगळं चालू, त्यामुळे आम्ही सगळं स्टॉप केलं. कारण का लग्न झाल्या झाल्या एक 7-8 एक वर्षातच आमचं हे नवीन घर, आम्ही नवीन घराची आम्ही सुरुवात केलेली, कारण का मी त्यात बिझी होतो आणि
त्याच्यानंतर लगेच शौर्य झाला.
लगेच प्रेग्नेंट पण झाली होती आणि शौर्य पण झाला. त्यामुळे ह्या गोष्टीत आम्ही थोडं बिझी होतो. आम्ही सुरुवातीलाच ठरलेलं जेव्हा आमचं लग्न की आम्ही एक यूट्यूब चॅनल चालू करू आणि एक
की आम्हाला लॉक करायचं आहे, काहीतरी करायचं आहे. हां. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोहित एक फ्रीलान्सर सिनेमॅटोग्राफर एक आहे, म्हणजे आम्ही व्हिडिओ एडिट पण करतो तो. याचा फायदा आम्हाला जास्त आहे. <laughs> त्यामुळं आम्ही रोहितला म्हटलं की आपण असं काहीतरी बनवूया की तू म्हणजे मी व्हिडिओ केले किंवा हे केला, हा केला, म्हणजे म्हणजे माझं दुसरं चॅनल सुद्धा काढले मी रेसिपीचं, त्यामध्ये सगळं एडिटिंग सुद्धा मला करून देतोय.
पण तुम्हाला एक सांगू काय, माझं जास्तीत जास्त कामं जी आहेत, आधी सुरुवातीला मी फोटोग्राफीचं काम करत होतो.
हम्म.
पण नंतर जसं जसं टाईम गेला तसं तसं मी ट्रेंडच्या हिशोबानं, जसं जसं जग पुढं जातं तसं आपल्याला राहायलाच लागतं ट्रेंडिंगच्या हिशोबानं. तर मी ते काम आणि एकाच कामात एका ठिकाणीच राहून मजा येत नाही. पण मला कशा गोष्टी सगळ्या एक्सप्लोअर करायला आवडतात आणि मी अशाच गोष्टी एक्सप्लोअर करत गेलो.
हम्म. खरं तर हे सगळं ह्याच्यामुळे शक्य झालंय. म्हणजे रोहित सुद्धा म्हटला की आपण काहीतरी नवीन करूया.
हां, गोष्टीत कसं आहे, नवीन नवीन करण्यात एन्जॉय करायचं, असं नवीन गोष्ट टाइमपास करायचं.
हा, मग म्हटलं मी पण आहेच तुझ्यासोबत. <clears throat> आपण दोघं जण मिळून काहीतरी करूया. हा.
आणि आता मी एक पूर्णपणे फ्रीलान्सर, एडिटिंग करतो आणि सिनेमॅटोग्राफर पण आहे. आणि माझं सगळं काम वर्क फ्रॉम होमच असतं बऱ्याचपैकी.
हा.
आणि मी थोडं एक हां, बाकीच्या गोष्टी पण आहेत.
शूट पण वगैरे असतात त्याला बाहेर, तो जातो सुद्धा बाहेर, म्हणजे लांब लांब असतात शूट.
आमच्या घरातल्या घरात एक छोटासा बिझनेस पण आहे आमचा सगळ्यांच्यामध्ये, आणि ते पण आहे.
हा. तो सांभाळत.
त्यामुळं आमचं फायनान्शियल सगळं स्टेबल आहे.
हा.
पण आम्ही असंच हे ब्लॉगिंग जे आहे ते आम्ही एक टाइमपास म्हणून करतोय. असं काही नाही की आमचा एक गोल आहे. आमचा गोल पण आहेच की बाबा या एका वर्षाच्या आत आम्हाला एक एक म्हणजे इच्छा आहे 2026ला जेव्हा आम्ही आता नवीन वर्षात जाऊ तर आमचा एक गोल आहे की बाबा चॅनल मॉनिटाईज व्हावं आणि लवकरात लवकर सगळ्यांचा सपोर्ट मिळावा.
की आमचं चॅनल मॉनिटाईज व्हावं. <laughs> हा.
त्यामुळे please give a thumbs up, like करा, शेअर करा आपल्या.
तुम्ही आम्हाला असंच support करा, व्हिडिओ आमचे शेवटपर्यंत बघत राहा, एन्जॉय करा. असे हे एक आमचं गोल आहे. म्हणजे असं नाही की बाबा ह्याच्यावरतीच आहे. म्हणजे आम्ही बहुतेक म्हणजे आम्ही स्टेबल आहोत फायनान्शियली, भरपूर स्टेबल आहोत, पण आम्हाला अशी इच्छा आहे आणि आम्हाला सगळ्यामध्ये आवड आहे. आम्ही सगळ्या गोष्टी मनापासून करतोय.
येस,
घरातल्यांची सुद्धा अशी इच्छा आहे, आमची पण इच्छा आहे की आमचे 2026 मध्ये हे पूर्ण वर्षात आमचं चॅनल मॉनिटाईज व्हावं आणि परत आमचं सगळं व्यवस्थित यूट्यूब चॅनल फेमस होऊ दे आणि व्ह्यूज जास्त जाऊ दे. हे सगळ्या गोष्टी आम्हाला इच्छा आहेत अशा, आणि त्या होतील 100%.
100%.
<laughs> हा.
फक्त होप सोडायची नाही, कन्सिस्टन्सी ठेवायची. जसं जसं येतील तसं ब्लॉग बघते, याच्याशी घेणं काय नाही आपल्या आम्हाला.
कोण बघते व्हिडिओ, कोण काय म्हणेल किंवा व्ह्यूज जाणार नाही, आमचा व्हिडिओ नाही व्हायरल जाऊ दे, पण आम्हाला असं करायचं आहे.
हां,
आम्ही फक्त त्याच्यासाठीच करायला असं नाही, पण आम्ही स्वतः स्वतः म्हणजे आपण असं मनापासून आम्ही एन्जॉय करायला या सगळ्या गोष्टी. ह्या व्हिडिओ करताना, आम्हाला लॉक करताना खूप मजा मस्ती येते. आमचं घरातलं जे कुटुंब आहे, आम्ही एकमेक असं जोडून राहतोय, एकमेकांना असं म्हणजे नात्यांमध्ये सुद्धा आपल्या सुधारणा होत्या, एकमेक आपण जोडून राहतोय. आमच्या म्हणजे पप्पा मम्मींना सुद्धा आवडते आम्ही व्हिडिओ करतोय, त्यांना व्हिडिओमध्ये घेतोय, त्यांना सुद्धा हे सगळं नवीन वाटतंय. आणि बाहेर सुद्धा आम्हाला विचारतात, म्हणजे तुम्ही व्हिडिओ केला काय, परत म्हणजे कधी टाकणार आहे, तुमचा व्लॉग कधी येणार आहे नक्की, तेव्हा असली एक मनामध्ये एक असं एक वेगळीच मोटिवेशन येते आणि वेगळीच एनर्जी येते, ऊर्जा येते की बाबा आपल्याला असं विचारतात सगळीजण आणि तुम्ही व्हिडिओ छान बनवताय, असंच करत राहा, आपल्यातलं पण असं कोणतरी पुढे जायला पाहिजे.
मोटिवेशन.
आणि हा आम्ही म्हणजे आम्ही जे व्लॉग बनवणार ते असंच आम्ही शेवटपर्यंत बनवणारच आहोत.
जेव्हा शौर्य आता बसायच नाही, तो आता डब होते. जेव्हा तो बसायला चालू करेल 8व्या 9व्या महिन्यात, तर आम्हाला पहिलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला फिरायला जायचं आहे शौर्याला घेऊन नवीन नवीन ठिकाणी.
शौर्याला घेऊन.
आम्ही सुरुवातीपासून जेव्हा शौर्य झाला तेव्हापासून ठरवलेलं की आम्हाला भरपूर दिवस झाला आम्हाला बाहेर जाता येत झाले जास्तीत जास्त.
तेव्हापासून आम्ही ठरवले इकडे इकडे जायचं आहे.
आता हळूहळू आम्ही न्यायलोय त्याला बाहेर.
म्हणजे आम्ही घरातलंच आम्ही त्यासाठी लॉक करायला लागलोय. आता फक्त देवदर्शन झाले,
तर तुम्हाला काही प्रश्न असेल किंवा शंका असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला कॉमेंट करा, ठीक आहे. तर चला आपण काउंटडाऊन चालू करूया आणि आपण सेलिब्रेशन करूया, न टाईम घालवता, ठीक आहे. चला तर मित्रांनो बघू शकता काउंटडाऊन चालू झालं आहे 2026चं, ठीक आहे.
शेवटचे राहिले 15 सेकंड.
<laughs>
15. खूप एक्सायटेड आहे मी 2026 साठी.
8 7 6 5 4 3 2 1.
5, 4, 3, 2, 1. Happy new year
Happy new year. तर तुम्ही बघू शकता 26 झालेलं आहे.
2026.
तर आम्ही happy new year सर्वांनाही.
Happy new year सगळ्यांना, तुम्हाला मनापासून तुम्हा सगळ्यांना हॅपी न्यू इयर. हे वर्ष तुम्हाला आजचं खूप सुख समाधानाचं, समृद्धीचं, सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभू दे, हे सगळ्यांना वर्ष चांगलं जाऊ दे. जसं 2025 गेलं त्याच्यापेक्षा भारी 2026 जाऊ दे. तर चला आता आपण एन्जॉय करूया.
तर असंच तुम्ही हॅपी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं हेल्दी राहा, ठीक आहे. चला आपण सेलिब्रेशन करूया,
Yes, ready?
चला चालू करूया.
ये
तर हॅपी न्यू इयर. अरे बापरे, चला एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. चला कटिंग करा.
happy new year 2026.
Happy new year 6 करा जरा व्यवस्थित ते. एक नंबर झाला की.
कसं झालंय
Happy new year baby.
New year?
हा रोल आम्ही पार्सल घेतलाय.
आम्ही हा रोल मला आवडते म्हणून शौर्य सॉरी रोहितनं आणलाय. सारखं तोंडात माझं असं शौर्याचंच नाव आहे, तुला विसरायला लागली वाटतं.
बघा मला विसरायला शौर्य आल्या असं. तर हा टोटली व्हेज रोल आहे, पनीर व्हेज आम्ही आणलेला आहे.
आम्ही 1 जानेवारीचं पण व्हेज रोल आणलाय. कायम मला खरं तर नॉनव्हेज रोल आवडतोय, पण रोहितला म्हटलं वर्षाच्या पहिल्याच वर्षी नॉनव्हेज नको, व्हेजच आण.
आणि मी नॉनव्हेज बंदच केले, 2 महिने झालं, तर ते फक्त खाते.
इंडिया वाले. हॅलो. तर मित्रांनो, व्हिडिओच्या एंडला आलेलो आहोत आणि तर आपण आता हा व्लॉग इथंच एंड करणार आहोत. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटलेला आहे, तर आवडला असेल तर नक्की कॉमेंट करा, लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते नक्की सांगा. तर आज आहे 1 जानेवारी, तर तुम्हा सगळ्यांना परत एकदा आम्हा दोघांकडून happy new year आणि आमच्या शौर्यकडून तुम्हा सगळ्यांना happy new year.
आणि 2026. Happy new year. Happy new year. तर तुम्हाला सर्वांना ऑल the best. आणि चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
नाही करणार.
Till then, peace out.